मला एक आपण आपल्या मातीशी कसं प्रामाणिक राहावं आणि पद्मश्री राहीबाई पोपेरे यांची जी बीज. नमस्कार मित्रांनो, sudhir lagad या यूट्यूब चॅनलवर मी आपले स्वागत करतो. आज मी आमच्याच गावाशेजारील पद्मश्री राहीबाई पोपेरे यांची जी बीज बँक आहे तिला भेट देण्यासाठी आज आलो. या ठिकाणी आल्यावर माझे त्यांच्याबरोबर भेट झाली, आजींबरोबर खूप समाधान वाटले. हे बघा, आपण आता पुढील व्हिडिओ सुरुवात करू. येथे तुम्ही आल्यानंतर, अकोल्यातून तुम्ही आल्यानंतर पिंपळगाव, नाकविंदा, शरणखेल, मेंदोरी, इंदोरी असे तुम्हाला गावे लागतील. या ठिकाणी कोंभाळणे हे गाव आहे. तिथून आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला कोणी कोणालाही पत्ता विचारला तर लगेच सांगतील. हे बघा, इथं प्रायमरी आल्यानंतर तुम्हाला असे दिसेल पहिल्यांदा. इथे इथे असे माळरानावर पवनचक्क्या वगैरे आहे. इथे आल्यानंतर असे हे बघा, आता आपण आहे ना त्यांच्या बँकेमध्ये चाललो आहे बियाणांच्या. आता आपण त्यांच्या मुख्य बियाणांच्या बँकेत आलेलो आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, त्यांनी जे जतन करून ठेवलेले बी बियाणे आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
मग काय शिजी दिला शिजीचा भात करायचे का?
हे बघा, या ठिकाणी आपल्याला सर्व त्यांनी जे काही बी बियाणे आत्तापर्यंत त्यांनी जी मेहनत केली आयुष्यात आणि हे जतन करून ठेवण्याचं त्यांनी या माऊलींनी असं एक पुण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. हे बघा, हे ज्यांना काही संस्थेंनी मदत केली, मानचिन्ह दिले, त्याचं आपण हे बघतो या ठिकाणी. हे बघा, त्या स्वतः आपल्या सोबत आहेत आता. याच्याबद्दल माहिती सांगा ना तुम्ही थोडी, मगाशी सांगितलं.
हे मातीचे मडके, हे कणग्या. तर हे मातीच्या मडक्यांचं असं वैशिष्ट्य आहे, ह्या कणग्या झालं बांबूच्या, ह्या शेणा मातीने सारून घ्यायच्या. आणि आपण जे कडधान्य बी करतो हे बी याच्यामध्ये रा वाळून शेतात पिकले होते नीट करायचे, त्याची निवड करायची. जो चांगला दाणा असला तो बेण्यासाठी ठेवायचा, जो खराब दाणा असला तो बाजूला करायचा. आणि ते परत वाळवून आणि राखेमध्ये, चुलीतल्या राखेमध्ये मिक्स करून हे असं मातीच्या मडक्यांमध्ये हे भरून ठेवायचं. भरल्यानंतर परत त्याला शेणा मातीनं परत पॅक करून घ्यायचं. हे पॅक केल्यानं मातीच्या मडक्यात असल्यानं उगवणीसाठी तीन वर्ष याची जशी तशी उगवण होती आणि खाण्यासाठी हे दहा वर्षे राहतं. दहा वर्षे कसं राहतं का आपल्या आईच्या पोटात जसं बाळ सुरक्षित राहतं तसं हे धान्य ह्या राखेमध्ये कुठलं औषध पावडर न टाकताना या राखेमध्ये सुरक्षित राहतं. तर हे आपल्याला दहा वर्षापासून जशी तसं खाता येतं. पण याच्यासाठी आपण जे जुनं होतं हे काही ठेवलेलंच नाही. पण मी एक माझ्याकडूनच सगळं गेलो होतं, पण मी एक अनुभवातून आणि स्वतःच्या अनुभवातून स्वतःच्या घरापुरतं केलं का हा ब्रेड खाण्याचा, गावठी खाण्याचा मी माझ्या स्वतःच्या घरात अनुभव घेतला. जेव्हापासून माझ्या शेतामध्ये हायब्रेड बेणं आलं, केमिकल खतं आली, औषधं आली, तेव्हापासून माझ्याच घरात खूप काही आजार वाढू लागले. मग माझ्या लक्षात आलं का पूर्वी आजार नव्हते, हे आले कुठून आता? मग मी ती एक माझ्या शेतामध्ये फिरले, एका आंब्याच्या झाडाखाली बांधव बसली आणि तिथे मी विचार केला का आपल्या शेतीमध्ये आपण पहिलं काय पेरीत होतो, आता काय पेरतोय. पहिले खतं औषधं नव्हते, सगळं शेतीला शेणखत होतं. पण आता किती प्रकारचे खतं देतोय, किती प्रकारचे औषधे देतोय, याच्यामुळंच घरामध्ये आजार सुरू झाले. मग मी माझ्या घरातलं बंद करायला लागले. पण खरोखर मी श्रोत्यांना सांगते का चांगल्या कामाला कुठली तरी पहिल्यांदा अडचण येते. तसे माझे मी बंद करायला लागले तर माझं कुटुंब मला खूप काही बोललं वाईट वाईट, मला त्याचा खूप राग आला. आणि मी एवढं त्यांना बोलले का आजपासून मी घरात काहीच बघणार नाही. पण आठ दिवस मी गप्प होते तर आमच्याच घरामध्ये असा अनुभव झाला का माझा एक नातू आठ दिवसाच्या आत आजारी पडला. तो अकोला, संगमनेर, नाशिक, पार मुंबईला न्यावा लागला आणि दीड महिना दवाखान्यात होता तर दीड लाख रुपये लागले. मग हा परिणाम माझ्या स्वतःच्या घरात घडला. मग तिथून पुढं मी ते बाळ घरी आले, मला शेती गाय ठेवायला आले, आवताचे बैल विकले, दुधाच्या म्हशी विकल्या, पण लोकांचे पैसे दिले. तिथून पुढं माझं कुटुंब मी सांगेल तसं ऐकायला लागलं. मी सगळं सेंद्रिय पिकू लागले, मी सगळं गावठी बेणं गोळा केलं. मी एक बी आणलं त्याचा वाढवा केला, दोन बी आणलं त्याचा वाढवा केला, एवढे एवढे दाणे आणले त्याचा वाढवा करून मी माझ्यापुरतं करी करायला लागले. सगळी सेंद्रिय शेती पिकवायला लागले. मग माझ्या घरामध्ये थोडे आजार कमी मला हळूहळू कमी दिसायला लागले. मी नातेवाईकांना सांगायचे, बचत गटांना सांगायचे, पण ते लोक मला असेच वाईट वाईट बोलायचे, खूप काय वाईट बोलायचे. त्याच्यामधून पण माझं काम मी एक करीतच राहिले आणि सांगतच राहिले. त्याच्याबरोबर मी पाच वर्षे रोपं तयार करत होते. मी ऊसतोडी कामगार होते. ऊस तोडून आले का घरी काय काम नसायचं, मग मी रोपं तयार करू लागले. मग गावठी रोपं तयार करायचे, पाऊस पडला का बचत गटाला एक एक दोन दोन रोपं द्यायचे. त्याच्यापासून मग बाईप संस्था इथं आली, बचत गट बाईपला जोडला गेले आणि त्यांच्या मार्फत मी रोपं देऊ लागले. रोपानिमित्त त्यांची माझी ओळख होती आणि मी पाऊस पडला होता, शेतात बी लावायला चालू होते. ते सहज माझ्याकडे वळाले. मी परत डोक्यावरची टोकरी आणली, वटेवर ठेवली, त्यांच्याशी गप्पा मारू लागले. ते त्या टोकरीकच बघत राहिले. म्हणे मावशी कुठं चालाय? म्हणजे पाऊस पडले चालय बी लावाय. कशा कशाचे म्हणे नावं सांगा ना. म्हणले एवढे कुठे तुम्हाला नावं सांगू. मग मी काय केलं, त्यांनी मला विचारलं कोणत्या बाजारातून आणलं, कोणत्या बाजारची खरेदी ही? म्हणले बाजारची नाही, ही पारंपरिक घरची खरेदी. मग लोक लोक नवीन आणतात, नवीन करतात, तुम्ही का घरची ठेवली? मग हा जो अनुभव मी सांगितला हा त्यांना सांगितला आणि माझ्यापुरतं मी सगळं देशी बेणं आणि सेंद्रिय शेती करते. ते तिशी गेले, तिसऱ्या दिवशी मला ना माहिती आले, तेव्हा मी असं मातीच्या मडक्यामधून बी काढून मोठ्या प्रमाणात चाळत होते, ते त्यांनी विचारलं. मग हे तीन वर्ष याची उगवण चांगली होती खाण्यासाठी, दहा वर्ष राहतं हे त्यांना सांगितलं. त्यांनी सगळं शॅम्पल बाहेर काढायला सांगितलं, त्यांना शंभर सव्वाचे वाण भेटला. आणि मग मी म्हणतो ते माझं सगळं देशी सगळं गावरान आहे ते नव्हते म्हणत, ते सगळं बेणं तपासायला नेलं, सगळे शॅम्पल. आता ते जुनं ते सोनं होतं ते सगळं देशी निघालं. आणि त्या बाईक संस्थेने एक जितीन साठे म्हणून आहे, त्यांनी मला एवढी मोठी मदत देऊन का हे एवढं जे मावशी कल्याण आहे मग हे समाजापासून नेलं पाहिजे. आणि मग त्यांनी मला मदत देऊन आज सगळ्या जगात हे काम गेलंय. पण माझं असं म्हणणं आहे का प्रत्येक घराघरामध्ये वीज मुक्त भाजी पिकली पाहिजे, प्रत्येकाच्या घरापाशी किचन गार्डन पाहिजे, प्रत्येकाच्या शेतात परसबाग पाहिजे, प्रत्येकाच्या शेतामध्ये वीज मुक्त भाजीपाला पिकला पाहिजे.
ठीक आहे.
आणि हे गावठी बेणं जे आहे हे प्रत्येकाच्या शेतापासून गेलं पाहिजे, प्रत्येकाच्या बांधापासून गेलं पाहिजे. माझं तर असं म्हणणं आहे का प्रत्येक गावागावामध्ये एक एक राहीबाई माझ्यासारखी तयार झाली पाहिजे. ही देशी बियाची महाराष्ट्रामध्ये पहिली एक बियाची बँक मी स्थापन केली. मी छोट्या बँकेमध्ये एक बा बावीस वर्ष काम केलं. त्याच्यानंतर चंद्रकांत दादा पाटलांनी मला ही मोठी बँका बांधून भेटली. अशी माझ्यासारखी बँका प्रत्येक गावागावामध्ये एक एक बँका झाली पाहिजे. पैशाच्या बँका गलोगलोने या गावात आहे, पण देशी बियाची बँका प्रत्येक गावात झाली पाहिजे. माझ्या शेतकरी बंधूंना गावातलं बी गावातच दिलं भेटलं गेलं पाहिजे. आणि याची समाजाला आजकाल तुमची आमची सगळ्यांना गरज आहे. हे जर आपण गावठी बेणं तर कुठं संपलंय, पण अजूनही जर आपण संपवलं तर परत पुढच्या पिढीला काही शिल्लक राहणार नाही, पुढच्या पिढीला माहीत सुद्धा होणार नाही. आणि ही एक काळी माती आपल्या अन्न देती माती आहे, ही आपण संपवायच्या मागं लागलो. ही माती जर संपली, माती चांगली असली तर अन्न चांगलं, आणि अन्न चांगलं तर माणूस चांगलं. माती जर संपली तर हिला कोण डॉक्टर कोण वैद्य आणणार आहे? त्याच्यासाठी प्रत्येक शेतकरी बंधूला माही कळकळीची विनंती आहे का ही काळी माती ही अन्न देते तुमची आमची माती आहे, हिचं आरोग्य जपलं पाहिजे, हिला सांभाळलं पाहिजे, नाही तर आपल्या पुढच्या पिढीला शिल्लक काहीच राहणार नाही.
पुण्या मुंबईचे समजा जर व्हिजिटर आले तर तुम्ही त्यांना तिकडे बाजूला जे मगाशी आम्हाला दाखवलं त्याबद्दल तुम्ही थोडी माहिती सांगा ना. चला तिकडे एक एक आहे ना, असं आहे ना, डिस्क्रिप्शनमध्ये व्यवस्थित थोडं थोडं आहे ना माहिती, थोडी थोडी.
थोडं थोडं मला गाडी.
<laughs> तुम्ही आम्हाला वेळ दिला ना याबद्दल आभारी आहे आम्ही. आता मी बी खूप घाईघाईत आलोय, नेऊन सोडितो वाटलंच तुम्ही तुम्हाला त्याच्याबद्दल नाही काय.
आणि आता हे जे गावठी बेन आहे तर हे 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 सोळा जातीचे भात आहे. आता चिमणी दाण्याखाली त्यात रायबो.
असेल, जिरबील असेल, वरगळ असेल, काळभात असेल, आंबेमोहर, ढवळू भात, तामपुरे, हे पारंपरिक जुनी गावठी भात आहे. हे आता राहिलेच नाही. तर हे मी एक जतन करून हे आता शेतकऱ्यांना देऊन घेऊन चालू आहे. तर अशा बँका आम्ही एक दऱ्याला एक भाताची बँका केली, कारण तिथे जास्त भात विकत आहे. कारण पुण्या मुंबई ठिकाणच्या लोकांना हे माहीतच नाही नाचणी काय, ही वर आहे, ही ज्वारी आहे, ही ही नाचणी आहे, ही एक ज्वारी, ही बाजरी, हा दूध मोगरा ज्वारी, ही औषधी वनस्पती, ही आळीव आहे. आता ते पुढं ला आंबा होते, हे गिलक, भोपळा, दोडका, हा बक्षी गहू, हा रा ही बाजरी, हा राळा, हा द सोनामोती गहू, हे जवस, म्हणजे असे सगळे वाण पुन्हा मुंबई ठिकाणी लोक आले तर त्यांना शेतीचं काही माहिती नाही. मग हे एक एक शेतीचं वाण मी एक एक टाकून ठेवते का त्यांना पण असं सांगावं लागतं म्हणून. आणि हे इथे एक पहिलं सुरुवातीचं एक पाटी बनवून ठेवले. तर हे अठरा प्रकारचे वाल घेऊन येत माझ्याकडं. मग आपण रोज एक भाजी खाली, रोज एक भाजी खाली तरी अठरा अठरा दिवस एक एकच भाजी खायला भेटते. मग आपल्या शेतामध्ये हे पिकून आपण काही विकत पैसे देऊन वीज घ्यायचं, ते आपण खायचं बाजारामध्ये आणि कुठंतरी आजाराला बळी पडायचं. मग आपल्याला जर आपलं आपली पुढची पिढी किंवा आपल्याला कुठं राहायचं असेल, तुम्ही दहा भाज्या खातात पण ते सगळं विष खातात, त्याच्यातल्या दोनच भाज्या खा, पण आपलं आरोग्य चांगला खा आणि चांगलं ठेवा. धन्यवाद.
मित्रांनो, ही जी दिसते आपल्याला ही जुनी बँक आहे. या ठिकाणी या आजींनी बावीस वर्ष तब्बल या ठिकाणी, म्हणजे आता हे नवीन केल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी वाटले तसे, पण त्यांनी हे जे कष्टातून शून्यातून जे उभे केले याचे काही अनन्यसाधारण महत्त्व आपल्याला या ठिकाणी लगेच दिसून येईल. या ठिकाणी वरती त्यांनी पेंढा टाकलेला होता, आता तो काढून टाकलेला आहे. परंतु शून्यातून जेव्हा आपण निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, समाजाला एक निस्वार्थ काही देण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस आपल्याला कशा कशा परिस्थितीतून जावं लागतं याचं आपल्याला या ठिकाणी एक उदाहरण दिसते आहे. हे बघा तुम्ही समोरच या गोष्टी. लहान बाळाला जपायला जसं लागतं तसंच हे बियाणं आहे. या बियाणांना आजीने जपून ठेवलेलं आहे बघा. मित्रांनो, या ठिकाणी मी ही सगळी बँक बघितली. आजी कुठेतरी गावाला निघालेले आहेत, तरी त्यांनी मला या ठिकाणी वेळ दिला आणि असेच माझ्यासारखे भरपूर लोक या ठिकाणी येतात. मी या माऊलींकडे आलो, मला एक आपण आपल्या मातीशी कसं प्रामाणिक राहावं आणि आपण आपल्या आयुष्यात कोणत्याही ठिकाणी गेलो तरी आपण आपल्या मातीशी कशी नाळ जोडलेली असते. आणि इथे आल्यानंतर या आजींनी एक अशा पद्धतीने ही बँक आम्हाला समजून सांगितली, या ठिकाणी नेमकी काय होतं, कशा प्रकारे होतं. आजींचे खूप खूप आभार.
धन्यवाद.